Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.
बुऱ्हाणनगर येथील पुरातन कुलस्वामिनी तुळजाभवानी देवी मंदिरात सोमवारी सकाळी रिमझिम पावसात नवरात्र उत्सवास भक्तिपूर्ण वातावरणात प्रारंभ झाला. या निमित्तानं मंदिरातील तुळजाभवानी देवीची सकाळी महापूजा, अभिषेक करून ध्वजारोहण करून विधिवत घटस्थापना देवीची पुजारी भगत कुटुंबियांनी केली. आई राजा उदो उदो, सदानंदीचा उदो उदो, तुळजाभवानी देवी की जय असा देवीचा जयघोष उपस्थित भाविकांनी केला. शारदीय नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी कुलस्वामिनी तुळजाभवानी देवीच्या दर्शनास भाविकांनी सकाळपासूनच मोठी गर्दी केली आहे. घटस्थापनेपूर्वी पुजारी भगत परिवारातील महिलांनी डोक्यावर सजवलेले घट आणि पुरुषांनी भगवे ध्वज अबकारी हातात घेत तुळजाभवानी देवीचा जय जयकार करत मंदिराला प्रदक्षिणा मारली. या प्रदक्षिणेनंतर मंदिराचे मुख्य पुजारी ॲडव्होकेट विजय भगत, सौ दुर्गा भगत, ॲडव्होकेट अभिषेक भगत आणि कुणाल भगत यांनी मंदिरात विधिवत घटस्थापना करून देवीची महाआरती केली. नवरात्र उत्सवानिमित्त तुळजाभवानी देवीची मूर्ती सुवर्ण अलंकारांनी मढवण्यात आली. तसेच विविध फुलांच्या माळांनी देवीचं रूप अधिकच प्रसन्न वाटत होतं. शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त बुऱ्हाणनगरच्या तुळजाभवानी देवी मंदिरावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. मंदिर परिसरातही सजावट करण्यात आली आहे. देवीच्या मुखदर्शनाची वेगळी व्यवस्था करण्यात आली आहे. दिवसातील एकवीस तास भाविकांना देवीचं दर्शन घेता येणार आहे. नवरात्र उत्सवानिमित्त पुढील दहा दिवस भरगच्च धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. तुळजाभवानी देवीचं दर्शन श्री बुऱ्हाणनगर देवी या पेजवर सर्व समाज माध्यमांवर उपलब्ध आहे, अशी माहिती मंदिराचे पुजारी ॲडव्होकेट अभिषेक भगत यांनी देऊन सर्व भाविकांनी येथील धार्मिक कार्यक्रमांचा आणि देवीच्या दर्शनाचा लाभ घ्यावा असं आवाहन केलं आहे. तुळजाभवानी देवीच्या दैनंदिन पूजेची माहिती कुणाल भगत यांनी दिली आहे. यावेळी राजेंद्र भगत, अंजली भगत, किरण भगत, मनीषा भगत, सुभाष भगत, सुनंदा भगत, कविता भगत, ऋषिकेश भगत, ॲडव्होकेट अजिंक्य भगत, वैभवी भगत, अंकिता भगत, ॲडव्होकेट संकेत भगत, अक्षदा भगत, शताक्षी आणि वेद भगत, वेद आदींसह भाविक उपस्थित होते. Bureau report, Times of Nagar.
Shri Bhavani देवी नमः. आजपासून शारदीय नवरात्र उत्सवाला श्री क्षेत्र बुऱ्हाणनगर, तालुका जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी ग- देवीची सकाळी महा अ, शोभायात्रा होऊन, झेंडावंदन होऊन आणि त्यानंतर घटस्थापना होऊन याची अ, सुरुवात झालेली आहे. आणि ह्या जगदंबेला आज अ, नगर जिल्ह्यातून, महाराष्ट्रातून लोक आई तुळजाभवानीचं माहेर असल्याने या ठिकाणी येतात आणि सदर लोक या आई जगदंबेने या ठिकाणी बारा वर्ष लहान मुलीच्या रूपामध्ये वास्तव्य केलेलं आहे. विशेष म्हणजे या ठिकाणी या आपण दहा दिवस पाहिले तर विविध धार्मिक कार्यक्रम, पूजा अर्चा तर होतीच, पण कुंकुमार्चन असेल, भजन असतील किंवा विविध सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केले जातात.
विशेष म्हणजे चोवीस तारखेला तिसऱ्या माळेला ज्या जगदंबेला आई तुळजाभवानीच्या पालखीमध्ये बसवलं जातं त्याच पालखीची इथं पालखी सोहळा पालखी भेटीला असते आणि त्याची पालखी सोहळा उत्सव होतो. अष्टमीला दुर्गामिष्टी दुर्गाष्टमी निमित्त एक नवचंडीचा होम या ठिकाणी केला जातो आणि झोपडी दहनाचा किंवा पेटवण्याचा कार्यक्रम या ठिकाणी होतो. नंतर दसऱ्याच्या दिवशी पहाटे साडेचार वाजता देवीची महापूजा होऊन देवी आम्ही तुळजापूरला या धार्मिक कार्यक्रमासाठी जात असतो. त्यानंतर दसरा ते कोजागिरी पौर्णिमा या देवी निद्रावस्थेत असते आणि कोजागिरी पौर्णिमेला आई जगदंबा त्यातून परत सिंहासनास्थ होते आणि देवीची महापूजा आणि अभिषेक त्या ठिकाणी केला जातो. आणि दुसरं पौर्णिमेच्या संध्याकाळी म्हणजे दिनांक सात तारखेला सात दहा दोन हजार पंचवीस रोजी आई जगदंबेच्या छबिन्याची मिरवणूक या ठिकाणी होईल आणि त्यानंतर देवीला महाप्रसादाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे. तर मी या सर्व या आनंदी आणि धार्मिक उत्सवामध्ये आई जगदंबेच्या चार नवरात्रापैकी सगळ्यात मोठं नवरात्र संपूर्ण भारतवर्षामध्ये आणि जगामध्ये मोठा उत्सव साजरा केला जातो. या नववर्ष आई जगदंबेचा आशीर्वाद घेण्यासाठी सर्व भाविक भक्तांनी या ठिकाणी यावे. त्याचबरोबर व्हॉट्सअप असेल, इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल किंवा यूट्यूब असेल या ठिकाणी देवीचे व्हिडिओ आणि श्री देवीचे फोटो आणि देवी दिन माहिती तुम्हाला निश्चित मिळेल. ते सुद्धा आपण त्याला फॉलो केलं तर आपल्याला सर्व माहिती या ठिकाणी देवीची रोजच्या रोज उपलब्ध होईल. तरी मी सर्वांना विनंती करतो की आपण या दर्शनात या आई जगदंबेचे आशीर्वाद घ्या आणि तुमचं जीवनाचं कल्याण करून घ्या. आई जगदंब जगदंब जगदंब.
Times of Nagar, आपल्या हक्काचा आवाज.